नमस्कार. स्वतःच्या पोटचा मुलगा आपल्याला काडीचीही किंमत देत नाहीये हे आता निरूपाला चांगलंच कळून चुकलेलं असतं. निरूपा पंकजचा विचार अगदी लहानपणापासून आत्तापर्यंत करत आलेली असते. प्रेमाने ती त्याला बबड्या बबड्या म्हणत असते, पण आज त्याच बबड्याने निरूपाचं मन दुखावलेलं असतं. पंकजने थेट देविकाला असं म्हटलेलं असतं की बेबी, एकदा का ही कॅनडातली नोकरी मला भेटली ना का आपण कायमस्वरूपी कॅनडाला निघून जायचं, आपण इकडे ढुंकूनही परत यायचं नाही. आता पंकज स्वतःच्याच बायकोला असं बोलताना नेमकं निरूपाने ऐकलेलं असतं आणि तिला एकदम ते दुखावल्यागत झालेलं असतं. निरूपा स्वतःशी बोलत असते, म्हणजे मी ज्याच्यावर जीवापाड प्रेम केलं तोच मुलगा मला माझ्या म्हातारपणी लाथाडणार आहे. मी त्या मुलाबरोबर इतका चांगला व्यवहार करूनही तो जर मला असं लाथाडणार असेल तर काय जगून उपयोग आहे, असा विचार निरूपाच्या मनात आलेला असतो. त्याच दरम्यान समोरून आलेल्या मीराला पाहून निरूपा स्वतःशी बोलत असते, या मुलीला मी किती काय बोलत असते, अक्षरशः तिला दुखावत असते, नको नको ते तिला मी ऐकवून सुद्धा ती प्रत्येक वेळी फक्त आणि फक्त माझ्या चांगल्याचा विचार करते. मला बाईसाहेब जरी ती म्हणत असली तरी ती मला तिच्या आईप्रमाणेच मानते. असं सगळं निरूपा स्वतःशी बोलत असते. तेवढ्यात मीरा निरूपाजवळ आलेली असते. ती म्हणत असते, बाईसाहेब मी चहा ठेवत आहे, तुम्हाला सुद्धा घ्यायचा आहे का? कारण तुम्ही मगाशी घेतला होता ना, म्हणून मी विचारते. त्यावर निरूपा म्हणत असते, हो ठेव चहा. निरूपाचं सौम्य बोलणं आज मीराला खूपच भावलेलं असतं, कारण निरूपा एरवी नेहमी चिडून किंवा एकदम हायकोखरपणे बोलत असते, पण आज निरूपाच्या तोंडून अगदी सौम्यपणाची भाषा ऐकून मीरालाही खरंच बरं वाटलेलं असतं. मीरा स्वतःशी बोलत असते, अरे वा, आज सासूबाईंचा मूड जरा चांगला दिसतोय. आणि अशातच आता मीरा किचनमध्ये चहा ठेवायला गेलेली असते. इकडे आपण पाहतोय किचनमध्ये आलेली देविका म्हणत असते, काय ग मीरा, काय करतेस तू? त्यावर मीरा म्हणत असते, मी चहा ठेवत आहे. त्यावेळेला देविका म्हणत असते, अच्छा माझ्यासाठी मस्त सिनेमन कॉफी बनव. त्यावर मात्र आता थेट मीरा म्हणत असते, देविका सिनेमन कॉफी जरा तूच बनवून घेतलीस तर बरं होईल, कारण मला चहा ठेवून लवकरच एका ठिकाणी कामासाठी जायचं आहे.
त्यावर देविका म्हणत असते, अगं असं काय करतेस, कर ना, तुझ्या हातची सिरामिन कॉफी खरंच खूप चांगली होते, म्हणूनच तर मी तुला कॉफी ठेवायला सांगत आहे ना. त्यावर मात्र आता मीरा देविकाला रिक्वेस्ट करत असते, प्लीज समजून घे, खरंच माझ्याकडे जर आत्ता वेळ असताना तर मी तुला सिरामिन कॉफी बनवून दिली असती. तेवढ्यात आपण पाहतोय देविका हट्ट करत असते आणि तिथे आलेली निरूपा हे सगळं काही ऐकते. निरूपा म्हणत असते, देविका काय चाललंय तुझं? मीरा सांगते ना तुला तिच्याकडे आत्ता वेळ नाहीये, तू करून घे म्हणून, तरीही तू तिच्यावर जबरदस्ती का करत आहेस? आज मात्र निरूपाचं बोलणं खूपच आपल्या बाजूने आहे असं मीराला लगेचच कळालेलं असतं. तेवढ्यात देविका म्हणत असते, अहो आई असं काय करताय, माझ्याकडेही वेळ असता तर मीच केली असती ना, मला आता लगेचच पार्लरला जायचं आहे. त्यावर निरूपा म्हणत असते, तुला पार्लरला जायला उशीर झाला तरी चालेल, पण मीरावर दादागिरी करायची नाही हा, आणि लक्षात ठेव तिला उलटून सुद्धा बोलायचं नाही. हे सगळं ऐकल्यावर देविका चाट पडते. देविका म्हणत असते, आई तुम्ही ठीक आहात ना, तुम्हाला ताप वगैरे आलेला नाहीये ना? त्यावर मात्र निरूपा म्हणत असते, मला काही झालेलं नाहीये आणि एक गोष्ट लक्षात ठेव, आता मीराबरोबर नेहमीच चांगलं वागायचं. मीरा या घरातील सुसंस्कृत सून आहे आणि माझी लाडाची सुद्धा आहे. अचानकपणे निरूपा असं बोलते ते पाहून मीरा म्हणत असते, बाईसाहेब एक विचारू का तुम्हाला? त्यावर निरूपा म्हणत असते, मला बाईसाहेब म्हणू नकोस, तर मला आई म्हण. हे वाक्य ऐकल्यावर मीराला आता खरंच रडायला येणं बाकी असतं, कारण आज निरूपाने मीराचं जणू मनच जिंकलेलं असतं. अशातच आपण पाहतोय आता थेट निरूपाला मीरा म्हणत असते, तू जरा बाजूला ये, मला तुझ्याशी बोलायचं आहे. हे वाक्य ऐकल्यावर देविका म्हणत असते, खरं तर आई मला तुमच्याशी बोलायचं आहे, तुम्ही 2 मिनटं माझ्याबरोबर बाजूला याल का? त्यावर निरूपा म्हणत असते, हो चल येते. आणि अशातच निरूपा म्हणत असते, थांब मीरा मी आलेच. आणि अशातच आता निरूपा आणि देविका एका बेडरूममध्ये जातात. तिथे गेल्यावर देविका म्हणत असते, आई काय झाले तुम्हाला, तुम्ही त्या मीराची बाजू का घेत आहात आणि तिच्यासमोर तुम्ही मला का ओरडत आहात? तुमच्या मनात काही वेगळाच प्लॅन सुरू आहे की काय? त्यावर देविकाला निरूपा म्हणत असते, एक गोष्ट लक्षात ठेव, आज मला कळून चुकलं आहे माझं कोण आणि परकं कोण ते. त्यावर देविका म्हणत असते, म्हणजे? त्यावर निरूपा म्हणत असते, माझा मुलगा पंकज मला काडीचीही किंमत देत नाहीये आणि तू त्याची बायको त्याचीच साथ देणार ना? मग म्हातारपणात माझी काठी व्हायची सोडून तुम्ही लोक मला लाथाडून कॅनडाला जायचा विचार करताय का?
आता निरूपाने जे वाक्य म्हटलेलं असतं त्यावर लगेचच देविका म्हणत असते, आई असं काही नाही आहे, तुम्ही असा विचार करून उगाचच गैरसमज करून घेताय. खरं तर पंकजचा विचार खूपच वेगळा आहे. आज सकाळीच पंकज मला सांगत होता, एकदा का कॅनडाची नोकरी फिक्स झाली का आपण पहिल्यांदा आईला तिथे न्यायचं. त्यावर लगेचच आता निरूपा म्हणत असते, गप्प बस, खोटं तर तू अजिबात बोलू नको. मी माझ्या स्वतःच्या कानांनी ऐकलंय, पंकज तुला सांगत होता एकदा का कॅनडाची नोकरी फिक्स झाली का आपण या ठिकाणी ढुंकूनही पाहायला यायचं नाही, म्हणजे तुमचा माझ्याशी काडी मात्र संबंध नसणार आहे. त्यावर मात्र आता देविका स्वतःशी बोलत असते, म्हणजे या निरूपाने सगळं बेडरूममधलं बोलणं ऐकलेलं दिसतंय. तेवढ्यात आपण पाहतोय आता थेट निरूपा म्हणत असते, मी तुला सांगते तेवढं कर, यापुढे तू जास्त काही जवळ येण्याचा प्रयत्न करू नको माझ्या. आणि थेट देविकाला तिने आपल्या बेडरूममधून बाहेर काढलेलं असतं. इकडे आपण पाहतोय आता निरूपाने मीराला आतमध्ये बोलावलेलं असतं. देविका बाहेर गेल्यावर मीरा आत आलेली असते. मीरा म्हणत असते, काय झाले बाईसाहेब, तुम्ही आज खूपच वेगळं वागताय, तुमचं हे रूप मी आधी कधीच पाहिलं नव्हतं. त्यावर आता निरूपाने थेट मागचा पुढचा विचार न करता मीराला घट्ट अशी मिठी मारलेली असते. निरूपाच्या डोळ्यातून अश्रू ओघळत असतात. निरूपा म्हणत असते, माफ कर मीरा, मला माफ कर, मी तुला ओळखू शकले नाही. माझ्या म्हातारपणाची काठी तू आणि सत्याच होऊ शकता. मला माझ्या म्हातारपणाची तितकी काळजी नाही आहे, पण माझ्याच मुलाने मला दुखावलंय, त्याचं मला खूप मोठं दुःख आहे. त्यावर लगेचच आता मीरा म्हणत असते, खरंच बाईसाहेब एक सांगू का तुम्हाला, तुम्ही तुमच्या म्हातारपणाचा विचार करू नका. खरं तर सत्यजित आणि मी तुमच्यासाठी झटत आहोत आणि झटत राहू, काळजी करू नका तुम्ही. पण मला एक खूप मोठा प्रश्न पडला आहे. त्यावर निरूपा म्हणत असते, प्रश्न? त्यावर मीरा म्हणत असते, हो, तुम्ही स्वतःच्या मुलाला पंकजला स्वतःचा मुलगा म्हणता ना, मग तुम्ही माझ्या ह्यांना म्हणजे सत्यजितना स्वतःचा मुलगा का म्हणत नाही, त्याला नेहमी का लाथाडता? त्यावर लगेचच आता निरूपा म्हणत असते, खरं तर ही गोष्ट मला कोणालाच सांगायची नव्हती, मला तशी समोरच्याने शपथ दिली होती, पण आज मी सगळं सत्य तुझ्यासमोर उघड करून ठेवणार आहे. लक्षात ठेव, माझ्या काळजाला आज पाझर फुटला आहे. सत्यजित बरोबर मी जे काही वागते ना त्यामागे सुद्धा एक कारण आहे. खरं तर मी आज तुला सगळंच सांगते. सुधाकर माझे मिस्टर यांच्या पहिल्या बायकोचा मुलगा म्हणजे सत्यजित. हे वाक्य ऐकल्यावर आता मीरा एकदमच शॉक होते. मीरा म्हणत असते, काय? आणि अशातच आता निरूपा म्हणत असते, हो, मी जे काही सांगते ते सगळं खरं आहे. माझ्या मिस्टरांचं पहिलं लग्न झालं होतं, पहिल्या बायकोपासून जो मुलगा झाला त्याचं नाव सत्यजित.
आणि त्यानंतर मी यांच्या आयुष्यात आले. त्यावर लगेचच आता मीरा म्हणत असते, सासूबाई म्हणजे तुम्ही माझ्या खऱ्या सासूबाई नाही आहात? त्यावर निरूपा म्हणत असते, खऱ्या सासूबाई नाही आहोत हा विषय नाही आहे, आता मीच तुझी सासूबाई आहे, कारण यांची पहिली बायको आता या जगात नाही आहे, त्यामुळे मी सत्यजितची आई आहे. आज मी सगळ्यांसमोर ओरडून सांगणार आहे, माझा पोटचा नसला तरी सत्यजित हा माझाच मुलगा आहे. या मुलाने मला कितीतरी वेळा अक्कल शिकवण्याचा प्रयत्न केला, पण प्रत्येक वेळी मी त्याला लाथाडत आले. म्हणूनच बहुतेक देवाने या पंकजला माझ्या विरोधात बनवलं असावं. आज माझा पोटचा गोळा असूनही हा पंकज मला लाथाडतो, माझी काळजी करत नाही, माझ्या विरोधात बोलतो. त्यावर लगेचच आता मीरा म्हणत असते, बाईसाहेब नका काळजी करू तुम्ही. आणि अशातच आता थेट तिथे आलेला सत्यजित म्हणत असतो, निरूपा निरूपा काय चाललंय तुझं? ही नवीन कुठली स्टोरी काढलीस तू? त्यावर लगेचच आता निरूपा म्हणत असते, सत्यजित मला माफ कर, मी आत्तापर्यंत तुला काहीच सांगितलं नव्हतं, पण मी आज मीराला जे काही सांगितलं आहे ना तेच सत्य आहे. तुझ्या आईचा आणि माझा लहानपणी एकमेकांबरोबर खूप वाद झाला होता. त्याच वादाचा बदला घेण्यासाठी मी तुझ्या आईच्या म्हणजेच तुझ्या वडिलांच्या आयुष्यात आली आणि त्यानंतर तो धसका तुझ्या आईने घेतला. त्यावर लगेचच आता निरूपाला सत्यजित म्हणत असतो, तू काय बोलतेस तुझं तुला तरी कळतंय का? असं बोलून तुला काय सिद्ध करायचं आहे? त्यावर लगेचच आता निरूपा म्हणत असते, मला काहीच सिद्ध करायचं नाही आहे, खरं तर मला आता पुढचं आयुष्य तुम्हा दोघांबरोबर जगायचं आहे, ना की त्या पंकज आणि देविकाबरोबर. त्यावर लगेचच आता सत्यजित म्हणत असतो, निरूपा तू इतके बदलशील असं कधी वाटत नव्हतं, पण खरंच तुझ्या तोंडून हे सगळं ऐकून खूप बरं वाटतंय. खरंच निरूपा तू माझी आई नसलीस ना तरी आता आईसारखी माझ्याबरोबर वागणार असशील तर खरंच मीही तुला आईचा दर्जा द्यायला तयार आहे. आता सत्यजितचा मोठेपणा पाहून निरूपा म्हणत असते, खरंच माझा मोठा मुलगा शोभतोस तू, असं बोलून आता निरूपाने सत्यजितला मिठी मारलेली असते. सत्यजित ही निरूपाला कवटाळतो आणि अशातच आपण पाहतोय दोघंही रडत असतात. मीरा या दोघांना एकत्र आलेलं पाहून तिच्याही डोळ्यात आनंद अश्रू आलेले असतात. त्याच दरम्यान तिथे आता आजी येते. आजी म्हणत असते, वाह काय नयनरम्य दृश्य आहे. हे दृश्य पाहण्यासाठी मी कित्येक दिवसांपासून अगदी वाट पाहत होते, पण तो आज दिवस येईल असं कधी वाटलं नव्हतं.
पण या निरूपाने खरंच आज तो दिवस मला पाहायला भाग पडलाय. निरूपा, आज तू माझं मन जिंकलंस. त्यावर लगेचच आता निरूपा म्हणत असते, सासूबाई तुम्हीही मला किती समजून घेतलात, माझ्या प्रत्येक चुकांवर तुम्ही पांघरून घातलात, त्यासाठी खरंच मी तुम्हाला म्हणावं तितकं धन्यवाद कमी आहे. पण आज मी तुम्हाला ठाम सांगते, यापुढे मी माझ्या मुलाला आणि सुनेला कधीच अंतर देणार नाही. त्यावर लगेचच आता आजी म्हणत असते, हीच माझी तुझ्याकडे इच्छा आहे का सत्यजित आणि मीरा खरंच सोन्यासारखे आहेत. अचानकपणे निरूपाचं बदललेलं रूप पाहून सुधाकर स्वतःशी बोलत असतात, हे असं कधी पाहायला मिळेल असं कधी वाटलं नव्हतं, पण खरंच जे काही दिसतं ते कायम असेल असं आपण म्हणू शकत नाही. आज निरूपाने सत्यजितला जवळ केलंय हे पाहून माझ्या मनाला तर खूपच बरं वाटलंय, पण पंकजसारख्या मुलाला निरूपा लवकरच वठणीवर आणेल असं मला वाटतंय. तेवढ्यात आपण पाहतोय पंकज तावातावाने बेडरूममधून बाहेर आलेला असतो आणि तो बोलू लागतो, मम्मा मम्मा काय चालवलेस तू हे? तुला स्वतःच्या मुलाबद्दल काहीच वाटत नाही का? त्यावर निरूपा मात्र पंकजला इग्नोर करत असते. पण तेवढ्यात देविका पुढे येते आणि म्हणत असते, हो ना पंकज, आज आई जरा वेगळ्याच वागतायत, मला कळत नाहीये तू एवढ्या मोठ्या पोस्टवर जाऊनही आई आज आपल्या विरोधात वागण्याचं नेमकं कारण काय? त्यावर लगेचच आता निरूपा म्हणत असते, देविका मगाशीच तुला सांगितलंय, तुम्हा नवरा बायकोंचं जे काही सकाळी वाक्य चाललं होतं ना ते मी ऐकलंय आणि त्यातून मला कळून चुकलंय की येत्या काळामध्ये तुम्ही मला लाथाडून जाणार आहात. स्वतःचं वर्चस्व सिद्ध करण्यासाठी तुम्ही कोणत्या पोळी भाज्या लाटताय मला कळत नाही, पण एकदा का तुम्हाला त्या कॅनडामध्ये जॉब भेटला का तुम्ही भारतात ढुंकूनही पाहणार नाही असा पंकज तुझ्याशी बोलत होता. त्यावर लगेचच आता पंकज म्हणत असतो, मम्मा ते एवढं सिरियसली घेऊ नको, ते मी यूही म्हणून गेलो. त्यावर लगेचच आता पंकजला थेट निरूपाने असं म्हटलेलं असतं, तू यूही म्हणून गेलास ना, पण एक गोष्ट लक्षात ठेव, तुझ्यासारख्या मुलाला खरंच लहानापासून इतकं मोठं केलं हे ऐकायला का? त्यावर लगेचच आता पंकज म्हणत असतो, मम्मा मला माफ कर, माझ्याकडनं चूक झाली, मी असं काही बोलणार नव्हतो. त्यावर लगेचच आता देविका म्हणत असते, हो आई, पंकजला माफ करा आणि पहिल्यासारखंच त्याच्यावर प्रेम करा. त्यावर लगेचच आता निरूपा म्हणत असते, नाही, एकदा विश्वासघात झाला की पुन्हा विश्वास ठेवणं तितकंसं सोपं नसतं. आणि अशातच आता थेट पंकजला आणि देविकाला थेट सुधाकरने म्हटलेलं असतं, आत्ताच्या आत्ता बेडरूममध्ये जा. निरूपाचं आता डोकं फिरलंय. तिने एकदा ठरवलंय की तुमच्याशी बोलायचं नाही म्हणजे नाही. तिला जेव्हा वाटेल, तिच्या मनाला जेव्हा वाटेल तेव्हा ती तुम्हाला बोलवेल, त्यानंतर बोला. आता पंकज आणि त्याची बायको बेडरूममध्ये गेलेले असतात. आज पहिल्यांदाच सत्यजित आणि मीराला निरूपाने आपल्याजवळ घेऊन मिठीत घेतलेलं असतं. सत्यजित आणि थेट मीरा एकमेकांशी बोलत असतात, आजचा दिवस किती छान आहे ना, या दिवसाची आपण आतुरतेने वाट बघत होतो, पण आज सासूबाईंनी आपल्याला आपलंसं केलं आहे. त्यावर लगेचच आता आजी म्हणत असते, निरूपा हे फक्त वरच्यावर ठेवू नकोस, माझं एकच म्हणणं आहे, हे कायम ने. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय आजचा भाग बघून? आजच्या भागाबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब.